आणि म्हणून ऊन, वारा, पाऊस, नागपूरला मला वाटतं आज पाऊस पडला, याची तमा न बाळगता तुम्ही आज मला इथं भेटायला एवढ्या मोठ्या संख्येने आलात. तुमचं संजयने आता सांगितलं की काय काय योजना आपण केल्या, किती विकास प्रकल्प आणले आणि सर्वसामान्य माणसाचं सरकार म्हणून आपण हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. मग सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम सरकारने केलं पाहिजे. ही भूमिका तुमच्या एकनाथ शिंदेने मनात ठेवली, कारण मला जाणीव आहे, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, एक सर्वसामान्य कुटुंबातून मी पुढे आलोय. मी देखील त्या काळात माझ्या आईची तगमग पाहिली आहे, कशी काटकसर करत होती, शाळेचे फी, दुधाचं बिल, राशनचं बिल, हे सगळं करताना पाहिलंय. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर मी ठरवलं की माझ्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे असतील तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून लाडकी बहीण योजना आपण आणली. त्यावेळेस विरोधकांनी काहूर माजवलं, म्हणाले चुनावी जुमला, हे काय पैसे देणार नाहीत, हे दीड पंधराशे रुपये आणणार कुठून? पर पंधराशे रुपयामध्ये काय बहिणींना महिलांना काय भीक देतात का, विकत घेतात का, असं करतात का, तमक करतात, अमक करतात. आणि कोर्टात पण गेले, कोर्टामध्ये गेले ही योजना थांबवण्यासाठी. मी तेव्हाच निवडणुकीत सांगितलं. आणि म्हणून शेतकरी, कष्टकरी, वारकरी, धारकरी, माझ्या महिला भगिनी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, या सगळ्यांना त्या योजनांमध्ये सामावून घेण्याचं काम आपण केलं. आणि विरोधक पांढरे फटाक चेहरे झाले जेव्हा जसं लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले, लगेच म्हणाले लवकर काढून घ्या, लवकर काढून घ्या, नाही तर सरकार परत घेईल. अरे हे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, या लाडक्या बहिणींची योजना जी सुरू केली आहे, या पात्र लाडक्या बहिणींची योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून ज्या योजना आम्ही सुरू केल्या त्या योजना आम्ही कधी म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक. कारण यापूर्वीच्या काँग्रेस आघाडी सरकारने ज्या योजना दिल्या, वीज बिल माफ केलं म्हणून योजना दिली, निवडणूक झाल्यावर वीज बिल पाठवली. ते म्हणाले निवडणुकीतले काय सगळेच काय निर्णय पाळायचे असतात का? अरे आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊन आपण जातोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. आणि म्हणून सर्वसामान्य माणूस हा आपला आत्मा आहे. सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे. शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे. शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. आणि म्हणून त्यासाठी ज्या ज्या काही योजना आम्ही केल्यात त्या बिलकुल पुढे चालू राहणार. माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ आहेत. आणि म्हणून तुम्हारा एहसान, तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता, तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता. मांग लो अगर जान तो इनकार नहीं कर सकता. माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत, माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत, तुम अगर साथ हो तो कभी हार नहीं सकता. आणि म्हणून तुम्ही सोबत आहे, अरे तोपर्यंत मला काही टेन्शन नाही. तोपर्यंत कोणी किती आरोप करू दे, किती देव पाण्यात बुडवू दे, या एकनाथ शिंदेचा बाल बाका होऊ शकत नाही. कारण मी जेव्हा
नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जे तुम्ही व्हिडिओ बघितला हा एकनाथ शिंदे यांचा लाईव्ह व्हिडिओ होता. आता एकनाथ शिंदे यांनी काय म्हटलं हे सब सर्व गोष्टी तुम्ही सर्वांनी ऐकल्याच आहेत. त्यांनी सांगितलं की कोणत्याही योजना बंद पडणार नाहीत आणि जे वेगवेगळ्या गोष्टी देखील सांगितल्या. पण आता मला देखील कळत नाही आहे की या सरकारचं नेमकं कर्जमाफीवर काय आहे. अरे अजितदादा पवार जात ते म्हणतात कर्जमाफी होणार नाही, महाराष्ट्राचा विकास करायला लागते भाऊ, लोकांचे पेन्शन द्यायला लागतात आम्हाला, लोकांचे पगार द्यायला लागतात, आम्ही कर्जमाफी करू शकत नाही. यावर्षी तर काय अजून अठून एक दोन तीन वर्ष आम्ही कर्जमाफी करू शकत नाही. आणि ते होते ते होत नाही. तर आता हे येऊन म्हणतात की बा तुम्ही अधिवेशनात ज्या ज्या घोषणा केल्या त्या सगळ्या घोषणा तुम्हाला पूर्ण आम्ही पूर्ण करणार आणि सगळ्या घोषणा पूर्ण करणार. आणि विरोधी पक्ष जो आहे त्याच्यावर बी टीका करतात की हे की बघा एक बार विरोधी पक्षानं वीज बिल माफ करण्याचं सांगितलं होतं चुनावी घोषणांमध्ये, आणि जसे चुनाव संपले जसे ते निवडून आले त्यांनी वीज बिल तर काही माफ नाही केलं. आणि वरून शे शेतकऱ्यांना किंवा लोकांना असे म्हणतात की चुनावामध्ये जे जे घोषणा केली ते सगळं पूर्ण करणं गरजेचं आहे का. आता अजितदादा पवार तेच म्हणत आहेत की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणं गरजेचंच आहे का.
ते म्हणतात की लवकरात लवकर शेतकऱ्यांनी त्याचं हे कर्ज भरून टाकावं. आणि विजय माल्या पाहून चालला, आणि नीरव मोदी पाहून चालला, आता पाचशे सहाशे करोडाचे घपले होऊ राहिले, त्याचं लोकायला काही घेणं देणं नाही. मोठमोठे इंडस्ट्रियलाइज जे लोक आहेत त्याला कर्ज भेटू राहिलं, त्याचं काही सरकारला घेणं देणं नाही, पण शेतकऱ्याचं कर्ज आहे याच्यात त्याच्याच बोकांडीत मारून टाका असं शेतकरी असं शेत असं आपलं शासनाचं म्हणणं आहे की शेतकरी साधा कुचकून मेला पाहिजे. एका एकूण त्याला निसर्ग मारते, दुसऱ्या एकूण शासन मारते, आणि पुढेच तुम्ही त्याचं पीक आलं की त्याला भाव देत ना, आणि त्याच्या नावावर तितूरच्या ना हा त्याच्या नावा त्याच्या हाती काय देता, नुकसान भरपाईचे दोन हजार, पी पी एम किसानचे दोन हजार आणि नमोचे दोन हजार. दोन हजार झाला म्हणजे शेतकऱ्याला चॉकलेट दिलं की शेतकरी डबल मागत नाही. आता तुमचं काय आहे हे तर मलाही कळून नाही राहिलं या शेतक या नेमक्या या सरकारचं काय म्हणणं आहे. कारण की भाऊ आता एकनाथ शिंदे यांनी म्हटलं की आम्ही लाडकी बहिणीची योजना चालू केली, ती योजना बंद पडणार नाही, ती योजना बंद पडणार नाही. आम्ही लाडके भाऊ, लाडके तरुण, काय काय जे असतील नसतील ते लाडके फाडके सगळे आम्ही ते एका ह्याच्यात धरले आणि एका ह्याच्यात धरले धरले त्याचं आम्ही कधीच ती योजना बंद पडू देणार नाही. विरोधी पक्ष कोर्टात गेला, कोर्टात मेला, कोर्टात हकालून दिलं, या सगळ्या गोष्टी सांगितल्या. पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल काही भाव माणसाच्या तोंडातून काही शब्द निघाला नाही भाऊ. आता मला तरी असं वाटतं की बा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होते का नाही होत हे तर हे गोष्ट दूरचीच आहे. कारण की शेतकऱ्यांचा अजून नमोचाच हप्ता आला नाही, शेतकरी नमोच्याच हप्त्यासाठी तडप तडफडू राहिला. शेतकऱ्याचं म्हणणं आहे आमचा नमोचा हप्ता कधी देता, आणि नमोचा हप्ता सोडा, शेतकऱ्या कर्ज तर सोडा, नमोचा हप्ताच जर का देणं होऊन राहिला याच्याकडून दोन हजार रुपये, तर विचार करू शकता महाराष्ट्राची कंडिशन काय आहे. आता काय माहीत किती मोठे रस्ते बांधतात आणि किती मोठं एम्पायर खडं करतात, आता हे तर मलाही माहीत नाही. बघू आता काही दिवसांना समजू समजू काही दिवसांनी येतील ना सर्व गोष्टी समोर येतील. अधिवेशन संपू द्या, अधिवेशन संपल्यानंतरच आपल्यासमोर जे काय गोष्टी आहेत आहेत नाही त्या सर्व गोष्टी आपल्यासमोर येणार आहेत. आणि त्या सर्व गोष्टी एकदा जर का तुमच्या आपल्यासमोर आल्या की आपल्या चॅनलवर त्याची डिटेल माहिती तुम्हाला भेटून जाते. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करूनच ठेवा आणि तुमच्या हिताच्याच गोष्टी जर तुम्हाला सांगल्या जाणार. सध्या कोणत्याही गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवू नका की नमोचा हप्ता या तारखेला येणार आहे. आज बहुतेक पंधरा एप्रिलच्या आत नमोचा हप्ता यायला पाहिजे अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि जे कर्जमाफ आहे याबद्दल तर अद्यापही काही स्पष्टता नाही. सरळ सरळ भाऊ दोन तीन दिवस आधी लाईव्ह कॉन्फरन्स झालं तर त्या अजितदादाचं, त्यांनी सांगितलं होतं की भाऊ शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार नाही, महाराष्ट्राकडे एवढा पुरेसा निधीच नाही आहे. तर त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवला होता की शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार नाही, परंतु जागोजागी आंदोलन उठायला लागले, लोक मलेच कमेंटमध्ये शिव्या घालून राहिले. त्याच्यापेक्षा म्हटलं बा व्हिडिओ बनवायला नाही पुरत. तर मग आता याच्यावर व्हिडिओ बनवला, आता तुम्हाला पटते का नाही पडत ते सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर भेटू आपण एकाच अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. हा शेतकरी करते कष्ट आणि खाते उष्ट बाष्ट मरते. चला भेटू बा.